नमस्कार आपण आहात तेज न्यूज टीव्ही कृषी मंत्री साहेब टाका पान टाका आठ्या अख्या आयुष्याची शेतकऱ्याची आठ तुम्ही पुन्हा आठ काय कराय ना आठ आरती जागे तुम्हाला तुमचा राजीनामा मागत आहे तुम्ही देवा भाऊच्या महाराष्ट्रामध्ये एक ध्यानात तुम्ही घ्या जोपर्यंत ह्या महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत अवेंद्र बाहुबली आहेत अवेंद्र बाहुबली शेतकरी असू नाही तर सर्वसामान्य असू माझ्या राजीनाम्याची जी मागणी केली मी हा राजीनामा देऊ शकत नाही कारण असं आहे की माझ्या पाठीमाग सरकार मोठे आम्ही तीन पक्ष एकत्र या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आमचा राजीनामा सर्वसामान्य घेऊ शकत नाही पत्ता टाका ए बदामची बदम तुमचा काय करावं येत आहे ती पत्त्यात बदामाला दोन तुम्ही आम्हाला ही दाखवता का तुम्हाला टाकतो तुम्ही आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री साहेब यांनी दोन हजार कोट्यावधी अहो हे करावं लागतं सरकार हो कृषी मंत्री साहेब तुम्ही आमच्या अण्णावर सुद्धा जीएसटी आठ हजार टक्के सगळी गोष्ट आता आम्ही कसं राज्य करायचं म्हणजे तुम्हाला आम्ही का आम्ही एवढा मोठा पक्ष फोडून सगळीकडे आम्ही धावू नका ह्या बघा तुम्हाला काय तुम्ही जादा गरम झाले ना की मग कुणीकड असं काहीतरी बोलून जातात आणि मग बोलून घ्यायला अडचणी होतात त्याच्यामुळे काय माहिती का तुम्ही आमच्या बांधाव पाहून चायक आमचं कान हे थोडं काय घ्या स्टिंग घ्या थोडं थंड व्हा बर थंड होऊन लागतो नाराज होऊ नका तुमचं आम्ही काय करू शकतो तो आमचं कोणी काही नाही करू शकत शकत्या पाहून चाय घ्या टिंग घ्या टिंग घ्या टिंग घ्या शेतकऱ्याच्या व्यथनात हो। आता बरं वाटतं ना माता कुंशी ज्यावेळेस कुंकू पुसतं त्यावेळेस तुम्हाला बळ वाटत रोज दहा शेतकरी आत्मक हत्या करायचं त्यावेळेस तुम्हाला मान्य आहे इथून मागच्या सरकारने काय केलं आम्ही काय करणार का बघा आम्ही सुद्धा काय नाही करू शकत आमचं केंद्रात जरी सरकार असलं राज्य जरी आम्ही काय नाही करू शकत कृषी आम्ही फक्त काय करायचं कॅमेऱ्या समोर येऊन बोलायचं तेवढंच आम्ही करू आमच्या हक्काचा हमी भाव द्या आम्हाला आहो देऊ आहो नाका देऊ तुमची बी काय आव कुवत आहे नाका देऊ नाका देऊ तुमचे बी किती घेत आखाड्याचे पाच मंग असते धन्यवाद आता चालूच राहू दे चौका हा चौक शेतकऱ्याने खांदे काही येते चौकच काढ का, चौक का। नाही आता आलाय ते चौकन काय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन मुख्यमंत्री असताना सुद्धा जे कृषी मंत्री येतं ते जे आपल्याविषयी जे शेतकऱ्याविषयी जी गजर वागतात किंवा शेतकऱ्याविषयी जी एक विमा असन किंवा शेतकऱ्याची पत्त्याचा डावा असन हा काय त्यांच्या मुक्त वातावरणात खेळावा ह्या हिशोबाने आम्ही तुम्हाला हे केलं तुमचे समजे पत्ते बघा काय टाकायचं काय ना मी आता पत्ते खेळायला तुम्ही बोलले म्हणले मी आलोच ना हो हे एक शेतकऱ्यांच्या भावना सरकारपर्यंत पोहोचणं हे एक आमचा उद्दिष्ट आहे चौक आपण मुख्य आपण राज्याच्या कृषी मंत्र्यांसोबत येत कृषी मंत्र्यांना वेळ नसतो घ्यायचं आलाय घ्या घ्या तुम्हाला बदामची रंडी इसबीकची जंडी यावर तुमचं खूप प्रेम आहे शेतकऱ्याचे बांधव काय पण त्याचा नेम नसतो काय आला जोकर आयला जोकर आलाय काय टाकू आता काय टाकू गड्या आम्हाला जर तुम्हाला टाकायचं असेल तर आमच्या शेतकऱ्या हमी भाव टाका तुम्ही कृषी मंत्री आम्हाला तुम्हाला टाकायचा असल तर आमच्या शेतकऱ्याचा हमी भाव द्या आमचं गायपिटाचं नुसखान भरपाई द्या आमच्या फळबागेचं अनुदान द्या आमचं ठिबकचं अनुदान द्या आमचं पोळ्या हॉचं अनुदान द्या आणि तू माझं टाकाच असन तर ही आम्हाला टाका काय टाकू म्हणून छक्कन अक्कन गाणी हे काय साहेब माझी टाकाची लागडी झाली गोष्ट खरी सरकार बी खरीन घ्या गुल्ह्या घ्या गुल्ह्या सरकार बी काय हनुमान घ्या रुपयाची एक तुम्ही बंद केला ना एक रुपयाचे म्हणजे आमच्या एक रुपयाचा विमा बंद करून तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं तुमची जाय की काय तुम्ही भिकाय येतं तर मग आमचं असं म्हणणं आहे कृषी साहेब तुम्हाला एक रुपया घ्या अहो पण ठीक आहे पण काही अडचणी असत्या सरकार मध्ये म्हणजे माय बाप सोय काय पण जास्त मग भिकारी म्हणून भिकारी म्हणून सांगितलं काय तुम्हाला हे टाकलं गुल्ले टाकलात आम्ही रंडी नाही तुमच्याकडे बदामची आता हो का या पानामध्ये एक पण रंडी नाही आता बर बर ठीक आहे नसून नसून काय अडचण नाही टाका पुढं पान हे बघा बदाम साताजा अयो अ शेतकरी आम्ही हे बघा पक्की जाई बर उगत नाही हे बघा चौक बी आमच्याकडे पुन्हा अयो जिक नाही कोण शेतकरी आहे शेतकरी मातशा आहे मस्ती ज्या वेळेस तुम्ही आमच्या बोटा जाऊन घेता संविधानिक <णिया> पद्धतीने तुम्ही आम्हाला आमच्याकडे सेवक म्हणून निवडून येता आणि निवडून आल्यानंतर ज्या वेळेस आमच्या तुम्ही किंमत देत नाही जीएसटी जावता ही जावता ती जावता आणि आम्हाला भे काय वाणी वाचाय वाणी होती त्यामुळे आमचं सगळी गोष्ट खरी होत नाही सगळी गोष्ट खरी तुमची मान्य आहे आम्हाला तुम्हाला जर नाही आम्ही चावून खाल्लं तर आमचं राजकारण कसं व्हायचं आमच्या पैसा कसा यायचा आम्ही इलेक्शन कसं लढायचं मग हा बर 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 इलेक्शन कसं लढायचं बर बर काय करायचं काय आलं दुरी आली दुरी काय अडचण नाही दुरी आली टाका हिच पिक्चर आणि टाका राणी नाही ना नाही टाकतो बदामचं नाही हो तुम्हाला आम्ही हिच का म्हणून केलं होतं नाही आता आमच्या पानातच निघाला आम्ही काय घेणार आमचे फाटक्या फाटक्या जोड तुमच्याकडून आमच्या वेळात आम्ही काय घेणार तुमच्या कोण एक्का तर एक्का घ्या तुम्हाला इस पिकचा छक्का अयो नसून तेवढे भाग आणखी द्या बाबा आता काय करतो सरकार मी खरी द्या एखादा एक रुपये अजून देता द्या आम्ही सगळेच बंद केलंय विमा बंद केलंय सगळेच केलंय ना मी तुम तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या जे भावना व्यक्त करण्यासाठी आमच्या जे कामासाठी किंवा आम्हाला न्याय देण्यासाठी जे आम्ही लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि ते सभागृहात गेल्यानंतर बेताय वक्तव्य करतात ते सभागृहाच्या बाहेर आल्यानंतर बी त्या वेतन व्यक्त करतात कुठं ऑनलाईन खेळताना दिसतात कुठं काही त्याचं एक प्रतिकात्मक निषेध म्हणून आणि आज आम्ही इथं झुगाय खेळण्यासाठी मानण्यापेक्षा मान्यक कोकटे यांना आमच्या शेतात पत्त्या खेळण्याचं निमंत्रण दिलं होतं आणि त्या निमंत्रणानुसार त्यांच्यासोबत आज आम्ही पत्ते खेळलो होतो म्हणजे हा एक निषेध आंदोलन होतं हा निषेध आम्ही महाराष्ट्राच्या यातून सांगतो इच्छितो की ब ज्यावेळेस तुम्ही निवडून ना जे आमच्यावर जे जे काम करायचं ते काम न करता तुम्ही ज्या गोष्टी काय त्या गोष्टीकडून थोडं वळून तुम्ही आमच्या ज्या हक्काच्या गोष्टी येतात ज्या पदावर तुम्ही येतात त्या पदव न्याय देण्याचं काम तुम्ही करावा आणि या तुमच्या कोणाच्या भावना दुखावल्या असत्या तर त्याबद्दल आम्ही शेतकरी मधून कधीही दिलगिरी मागणार नाही तर कारण शेतकऱ्याच्या बांधवून मानता आम्ही तुम्हाला संधी देत आहोत की बाबांना तुमच्या तोंड तुमच्या वाणी आणि तुमच्या वाण्या आणि तुमच एक आणखीन एक तुम्हाला सांगायचं की काय जो कार्यकर्ते हो जो हल्ला झाला कार्यकर्त्यांनी जो हल्ला केला त्याचा सुद्धा आम्ही या गोष्टी करतो आज आष्टी तालुक्यातील मी परमेश्वर रामचंद्र घोडके माझ्या शेताच्या बांधव आम्ही हा कार्यक्रम थोडक्यात मध्ये घेत आहे आणि देवा भोवना माझी विनंती की तुमचं ती गाडी सरकार जी आहे हे सरकार मला असं वाटतं की जर मानेकांना आमच्या आदरणीय मानेकरावांना तर त्यात कृषी मंत्री ठेवले राज्याचं तुम्ही केंद्राचं कृषी मंत्री तर आमचं काही म्हणणं नाही पण सत्ता ही पाच वर्षाची जी असते असती त्याच्यात तुमचे दोन वर्ष संपलं येतं तुमचाही टांगा पैठणी कधी शेतकरी करू कर शकतो कारण कामाने गाळणाऱ्या शेतकरी करून जागणाऱ्या शेतकऱ्यावर कर तुम्ही अन्याय करीत असता आणि त्याच्यावर सुद्धा बेताळ वक्तव्य करत असता त्याच्या न्याय कोणतीही गोष्ट देत नसाल तर राज्य सरकारचा हा आम्ही जाहीर निषेध करतो सात सेम गावातून धन्यवाद